मी प्रथम पहिलंच माझी आजचा दिवस असल्या कारणानं आपल्याशी हित करण्यासाठी आणि विशेषतः नेमकी माझी भूमिका विरोधी पक्ष नेता म्हणून नेमकी काय असावी एक विरोधी शब्द प्रयोग असतो म्हणजे विरोधच करायचा असा त्याचा अर्थ होत नाही चुकीच्या माध्यमातून कामावर अंकुश ठेवण्यासाठी सत्तारूढ पक्षाला जाग करण्यासाठी आमची भूमिका असणार आहे मला याच भान आहे की आम्ही महायुतीमध्ये राज्यात काम करीत आहोत त्यामुळे आणि महायुतीचेच जे पक्ष आहेत ते तिन्ही पक्ष ते तेच पक्ष इथं आहेत भारतीय जनता पक्ष आहेत आम्ही आहोत आणि एकनाथ शिंदेची बाळासाहेबांची शिवसेना आहे त्यामुळं आमच्या बोलण्यानं महायुतीच्या कोणत्याही त्याच्यावर परिणाम होऊ नये कोणत्याही वाक्य वाच्यते पण हे नागरिकांची महानगरपालिका आहे नागरिकांच्या हिताच्या दृष्टिकोनातून या शहरामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं याचं एक एक आपल्याकडं विजन पाहिजे मग तुम्ही अनावश्यक मोठे प्रकल्प कशासाठी करायचे कोणते करायचे प्रायोरिटी कशाला द्यायची मुळात ज्या पद्धतीने जो पाणी पुरवठा बाबतीत विस्कळीतपणा आहे पर्यावरणाच्या संदर्भात एकदम म्हणजे ठाम भूमिका नाहीये नदींची गटारं होत चाललेली आहे शिक्षण व्यवस्था काही शिक्षणाच्या संदर्भात ठोस उपाययोजना करून शिक्षण तज्ज्ञ माणसांची एक समिती नेमून पुढच्या पंधरा वर्ष व हो वीस वर्षाचं प्लॅनिंग करणं अत्यंत गरजेचं आहे आणि पाणी पुरवठा विस्कळीत आहे पर्यावरणाच्या संदर्भात मी बोलल्याप्रमाणे आहे टी पी प्लॅन आपल्याकडे कमी आहे सांस्कृतिक धोरण निश्चित नाही आहे क्रीडा धोरण निश्चित नाही आहे क्रीडा प्रबोधनी असावी पूर्वी कोंडे साहेब होते त्यांनी क्रीडा प्रबोधनी केली होती तर चांगले खेळाडू तयार झाले होते या सर्व गोष्टीचा एक मॅप तयार के केला पुढच्या आणि माझ्या पुढच्या पाच वर्षामध्ये माझं शहर कसं असणार आहे याचं सत्ताधारी पक्षाने आमच्यासारख्या सारख्या कार्यकर्त्यांना बरोबर सर्वांना घेऊन हे काम करणं अत्यंत गरजेचं आहे त्या दृष्टिकोनातून आपल्याकडे हितकूच करण्यासाठी मी आपल्याशी आज चर्चा केली काल परवा एक महानगरपालिकेमध्ये उपाध्यक्ष आणि त्यांनी महिला उपायुक्त यांना शिराची घटना किंवा काय सांगत त्या संदर्भात मी निश्चित माहिती घेईल परंतु जर हे कृत्य झालं असेल तर ते अत्यंत अत्यंत हिन हिनकारक आहे म्हणजे अशा प्रकारचं म्हणजेच त्यांच्या पाठीमागं कोणतरी आहे त्यांची चौकशी होणं गरजेचं आहे महानगरपालिका म्हणजे काय दादागिरीचा अड्डा नाही आणि ठेकेदार म्हणजे ते काम घेण्या घेण्यासाठी आलेले असतात ते काही मालक म्हणून वावरत असतील त्यांचाही कायदेशीर रित्या बंदोबस्त करणं गरजेचं आहे परंतु मी माहिती घेतलेली नाही मला ते कोण आले कोण पवार ते पण माहित नाही पण मी माहिती घेईन त्यावर मी भाष्य करेल एकंदरीत आपण असे म्हणणार की जे काही वाढीव काम ज्यामध्ये भ्रष्टाचार झाला असे काम असेल त्या काम तुम्ही पाहणी करणार तर अशा अधिकाऱ्यावर काय अ... नाही मुद्दा ना। ना, की एक की कालो, कालो एक प्रकल्प घेतलाय तो प्रकल्प पूर्ण अवस्थेत जाण्यासाठी किती काल कालखंड तुम्हाला दिला होता त्या कालखंडात ते पूर्ण झालंय का नाही झालं तर त्याच्यावर काय कारवाई केली ते आणि मग ते खर्च का वाढलेला आहे खर्च वाढलेला तर त्याच्या कोणा वाढला असेल तर त्याच्यावरती जबाबदारी या सगळ्या गोष्टीचं मूल्यमापन मी केल्याशिवाय राहणार नाही वेळ लागेल पण जपोचणार आहे मी आपण मी लेखी मागणी करणार आता कसं सुरुवातच झाली अजून समित्या होतील

कशाबद्दलचा असं अच्छा ओके ओके हा काय यांनी स्वतःचे सेतू बांधण्यामध्ये जास्त वेळ घालवला त्यामुळं ते हरि सेतू बद्दल मी माहिती घेईल मी त्या संदर्भात आता भाष्य केलं होतं की कोणतेही रोड करत असताना केवळ डीपी मध्ये पाहून ते तर कराच परंतु ट्रॅफिक जी लोक आहेत त्यांची काही तज्ज्ञ समिती नेमून त्यांचे विचार काही तज्ज्ञ माणसं ह्या शहरात विनामूल्य सल्ला देण्यासाठी तयार आहे त्यासाठी पचट्यावधी रुपये सल्लेसाठी देण्याची काही गरज नाही त्यामुळे तो निश्चित मी त्याच्यावर आपण थोडा अभ्यास करेल मला पण देखील त्यातलं थोडं माहिती नाहीये जास्त चांगल्या प्रकारची नाही टेक्निकल ती माहिती घेऊन त्यावर मी थोडं का निश्चित करेल गेल्या अनेक दिवसांपासून आपल्याला माहिती आहे शेदगाव वालिकाडीचा प्रश्न आहे चार ते पाच इलेक्शन तुमचा रोड हटवला जाईल आणि प्रॉपर्टी कार्ड दिले जाईल हा मुद्दा प्रत्येक इलेक्शन मध्ये नाही तुम्ही म्हणता अत्यंत बरोबर आहे कारण का मी लहान असल्यापासून म्हणजे विचार करा म्हणजे ते रिंग रोड ऐकतोय तशी गाणी म्हणायची वेळ आलेली ती त्यामुळे ते मुद्दा असा येतो की त्याच्यावर खूप लोकांचं बरेच लोक उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे अजूनही ते भीतीच्या खाईमध्ये आहेत आणि त्याचं भांडवल प्रत्येक निवडणुकीत केलं जात

आता, आता ते पहिली गोष्ट ते डॉक्टर इतका मालक येते शोधलं पाहिजे मी आता ते माहिती घेईल कारण का मला मी आता तुम्ही म्हणताय बरं झालं सुचवलं मी त्याची काळजी घेईल भविष्यामध्ये असं काय होणार नाही त्याच्यासाठी मी निश्चित प्रयत्न करेल शेवटचा दादांच्या नंतर खरे आपण जिल्हा आपल्या ताब्यात आला म्हणजे आता आपण जर का पंचायत सध्या जिल्हा परिषदेच्या निवडणूक आणि नावळकर पूर्णपणे आहे राष्ट्रवादी चांगल्या प्रकारे श्रद्धांजली मतदारांनी दिलेली आहे आपली भावना आहे आ, ते काय कधी कधी गड येतो पण सिंह जातो त्या व्यक्तीप्रमाणे आम्हाला तो आनंद व्यक्त करण्यासाठी मी महानगरपालिकेत मिळालेला अपयश आणि ते जिल्हा परिषदेनं मिळालेलं यश यात आत्ता दादा असते तर खूप त्यांना निश्चितपणे आनंद झाला असता आणि खूप त्यांना हायसं वाटलं असतं पण त्यांच्या रूपानं आता गेलेली व्यक्ती कधीच पुढे येत परत येत नसते त्यांना मी मित्र म्हणेल तर अजितदादांचं स्वप्न मी जिल्हा परिषदेच्या सर्व सदस्यांचं

त्या लोकांना बहुसेक दोन रात्र दोन दिवस चार्ज घेताना काय सांगाल की तुम्ही कशा पद्धतीने तुमची भूमिका निभावाल नाही एक तर सर्वात महत्वाचं आम म्हणजे आमच्याकडे पण मंडळी आहेत अण्णा बनसोड्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी निश्चितपणे काम करीत आहोत परंतु भ्यायचं नेमकं कुणाला हा मोठा प्रश्न आहे कुणाला भ्यायचं भिनारी भीती दाखवण्याची यादी असेल तर मला सांगा त्यांची नाव घेऊन मी सांगतो लक्ष मी निर्भीड असण्या पाठी मग का त्याच कारण का की मी आयुष्यात कधी चुकीच्या कामांना महत्व दिलं नाही स्वतः देखील चुकीच्या कामाला प्राधान्य दिलेलं नाही ती नैतिकता आपल्या अंतर्मनामध्ये असेल तर माणूस तो कधीच कुणाला भीत नाही आणि निश्चितपणे मी कलाक्षेत्रामध्ये देखील आहे त्याचं देखील भान ठेवन त्याचं देखील पावित्र ठेवेन आणि सर्वात महत्वाचं म्हणजे येणाऱ्या कालखंडामध्ये चुकीचा असेल तर किती कुणी कोणत्याही पक्षाचा आणि किती कोणी मोठा नेता असेल तर मी ते कदापि त्या गोष्टी होऊ देणार नाही आणि निर्भीडपणे मी जर माझं लहानपणापासून मी निर्भिडच आहे <coughs>